चांदेकरांच्या घरातील सर्वजण डायनिंग टेबलवरती जेवण करायला बसलेले असतात. सरोज सरोज म्हणत असते की अगं रोहिणी बस ना, जेवण नाही करायचं का तुला? तेव्हा रोहिणी म्हणते की नाही गं सरोज वहिनी, आज मला भूक नाही आहे. तेव्हा तिथे आबा कुठेच नसतात. हे पाहून सरोज म्हणते की रजनी अगं आबा कुठे दिसत नाहीत? तेव्हा रजनी म्हणते की अहो ते पळसंब्याला गेलेले आहेत. सरोज विचारते की एकटेच का? तेव्हा रजनी म्हणते की हो ते एकटेच गेले आहेत. मी त्यांना म्हटले होते की सोहम किंवा अद्वैत या दोघांपैकी कोणालाही तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकतात, परंतु आबा नाही म्हटले, ते एकटेच निघून गेले आहेत. लवकरात लवकर त्यांना तिथे पोचणं गरजेचं आहे आणि कारण संकेताच्या दिशेने काहीतरी पावलं मी उचलत आहे असं सांगून ते गेलेले आहेत. तेव्हा सरोज म्हणते की बरोबर आहे, हे आबांचं खरंच मला ना आजकाल काही कळतच नाही आहे. कायम त्यांच्या मनामध्ये काही ना काही सुरू असतं आणि एकट्याने तिकडे जाण्याची काय गरज होती बरं? रजनी म्हणते की हो ना, ते गेलेत म्हणून माझ्या जीवाला सुद्धा खरंच खूप घोर लागलेला आहे. परंतु अहो वहिनी, मी एक काम केलं आहे, मी आनंदला मागून त्यांच्या मागून गाडी घेऊन पाठवलेलं आहे. रजनी आता असं म्हटल्यानंतर सरोज म्हणते की हो का, बरं झालं, तू मात्र हे बरं केलंस, मी राहते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असं म्हणून सरोज म्हणत असते. तेव्हा रजनीच्या मनामध्ये जो विचार येतो, नैना आणि रोहिणीचा काहीतरी वेगळाच भलता प्लान असतो. आता अद्वैतच्या जीवाला कलापासून खूप धोका आहे, मात्र असं त्यांना दाखवायचं असतं. त्यांनी देवघरामध्ये काहीतरी करून ठेवलेलं असतं आणि रोहिणी सर्वांची वाट बघत असते. हे लोक देवघरात कधी जातील, का गेले नाही, तिकडे ती सतत बघत असते आणि जो काही आहे यांचा प्लान तो नक्की कधी होईल बरं. तेव्हा नैना हळूच रोहिणीला म्हणते की मॉम इन लॉ, अहो आपल्यालाच काहीतरी आता वेगळं करावं लागेल. रोहिणी विचारते अगं नैना काय नेमकं करावं लागेल? तेव्हा नैना म्हणते की अहो तुम्हीच काहीतरी करावं लागेल ना, करा ना लवकर तुम्ही काहीतरी. तेव्हा रोहिणी लगेच प्लॅननुसार मुद्दाम तेच सर्वांना तिच्याकडे लक्ष वेधून घेते आणि म्हणते की अरे बापरे, हे काय झालं आहे. देवघरात घेऊन जाण्यासाठी जोरात म्हणते बापरे, अरे बघा ना तिकडे हे काय झाले आहे. असं असं म्हटल्यानंतर सर्वजण धावतच देवघराजवळ येतात. देवघरामध्ये आता या रोहिणीने काय तमाशा करून ठेवलेला असतो हे माहिती नाही आहे आणि सर्वांसमोर तिचं कांगावा करते की बापरे, ही देवी आईची मूर्ती ना फिरली आहे म्हणजे नक्कीच काहीतरी सावट येणार आहे. हा देवी आईने दिलेला संकेत आहे. आईची मूर्ती उलटी फिरून ठेवलेली असते आणि काहीतरी भयानक संकट संकेत आहेत असं ती सर्वांना दाखवत असते. सर्वजण पाहतात, सर्वांना तर वेगळाच धक्का बसलेला असतो. रोहिणी आणि नैना यांच्या अगदी मनासारखं घडत असतं. देवी आईची मूर्ती कशी उलटी फिरली म्हणून सर्वजण खूप घाबरलेले असतात. सर्वांना खूप टेन्शन येतं की काय झालं असेल बरं. कलाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण देवी आईने आजपर्यंत असं घरात कधीही झालेलं नव्हतं. इनफॅक्ट म्हणजे आई आबांचा हां आई अंबाबाईचा आपल्यावरती आशीर्वाद आहे असं नेहमी वाटत असतं. आई अंबाबाई आपल्यावरती एकदा लक्ष ठेवून असते, तिचा आशीर्वाद सतत आपल्या डोक्यावरती आहे म्हणून आपण तिची आराधना करतो. आणि आज तरीसुद्धा ही मूर्ती फिरली म्हणजे रजनी याचा अर्थ काय होतो, अंबाबाईने आपल्याकडे पाठ फिरवली की काय?
असा अर्थ होतो की काय? आता सर्वांना आणखीनच घाबरून देते रोहिणी. आणि रजनी म्हणते की अहो अगं रोहिणी, तुम्ही असं का बोलत आहात? देवाऱ्यातील ही जी मूर्ती आहे ना ती स्वतःहून कशी फिरेल बरं? देवीची मूर्ती फिरेल? हे देवा, काय चाललं आहे? रोहिणी म्हणते की डॅडसुद्धा आत्ता इथे नाही आहेत, ते कोल्हापूरमध्ये आहेत. डॅड म्हणतात तसं नक्की काहीतरी हा देवी आईचा भयानक संकेत तर नसेल ना? जर आता डॅड येथे असते तर त्यांनी आपल्याला काहीतरी अर्थ सांगितला असता, काहीतरी मार्ग दाखवला असता, परंतु डॅडसुद्धा इथे नाही आहेत, आपण मात्र काय करायचं? तेव्हा रोहिणी लगेच सरोजला विचारते की अगं डॅड तर ट्रॅव्हल करत आहेत ना, मग त्यांच्याकडे तर काही संकट ओलावलं नसेल ना? रोहिणी तर मुद्दाम हे सर्व बोलत असते. आता सर्वांना ह्या बोलण्याचा रोहिणीचा राग येत असतो, धक्कासुद्धा बसलेला असतो आणि खरंच आबांची काळजी वाटत असते. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी अगं वाटेल ते काय बोलते आहेस? हे बघ, संकेत वगैरे जे काही आहे ना त्यावरती माझा असा विश्वास नाही आहे, पण आपण एक काम करूयात, गुरुजींना घरी बोलून घेऊयात, या मूर्तीची आपण पुन्हा प्रतिष्ठापना करूयात आणि पुन्हा तिची अगदी व्यवस्थित स्थापना झाल्यानंतर तिच्या जागी तिला स्थानापन्न करूयात. इतका अभद्र विचार तुम्ही करू नका, चला लगेच आपापल्या कामाला लागा. सरोज राहुलला गुरुजींना फोन लावण्यासाठी सांगते आणि सर्वांना म्हणते की चला सर्वांनी आपापल्या कामाला लागा. राहुल म्हणते की हो मामी, मी फोन करतो. सरोज अद्वैतला जाता जाता म्हणत असते की तू जरा माझ्या रूममध्ये येतोस का, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. हे असं म्हणून सर्वजण निघून जात असतात. अद्वैतला सरोज मात्र अद्वैतला रूममध्ये येण्यासाठी सांगते. बिचारी एकटी कला तिथे असते, देवघरामध्ये असते, कारण कला या सर्व गोष्टींचा खूप त्रास झालेला असतो. ती विचारत पडते की नक्की हे कसं काय झालं. कला ही विचार करत असते, आई अंबाबाई अगं हा कोणता संकेत असेल? आत्तापर्यंत तू सगळं अगदी चांगले संकेत दिलेले आहेत, परंतु आत्ताच मात्र हे सर्व काय चाललं आहे? तुझ्या मनामध्ये नक्की काय आहे? तुला काहीतरी असं सांगायचं आहे का गं? नक्की काय घडणार आहे? असं कला देवी आईला विनवणी करत असते. तेथील देवघरामध्ये दिवा घेते, धूपबत्ती सगळीकडे फिरवत असते.